श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामीराजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांडरक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं तथा टोपीच माला दंडकमंडलुधर कटाक्यर रक्षक त्रिगुणरहित त्रिलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि मां. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री सागर विलासा, मायाचक्रचालका विनाशा, शेषनयनानंतवेशा, अनामातीता अनंता, जो सकळ विश्वांचा जनिता, समुद्रकन्या ज्यांची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमुतया, त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार अक एकदंत फरशधर अगम्यलीला जिया जयाची, तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्ने निर्विघ्नपण हो हे, जिचावर प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमियली. जो अज्ञान तिमिर नाशक अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य, तेवी असती माता पितर तेसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्याची या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार, लीलाविग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नेमियला. धर्मस्थापना करणे कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटने जगतपतीचे कर्तव्य, मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमार. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्मकुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यांची साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी, आपुला विख्यात महिमाजनी गवयाचे योजिले गावयाचे योजिले. करता आणि करविता तुचे एक स्वामी नाथा, माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची, ऐसी एकोन्या स्तुती.
संतोषले स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करोनी. आता नमो साधू वृंद ज्यांसी नाही भेदाभेद ते सात्व सुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले त्यांनी वारंवार त्यांची चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावतंस नामिले कवी कलिदास त्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलवती मान तयांचे चरण नमिले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नामित वरप्रसादे कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करोनी आपण हृदयहस्त राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणोनी सादर धरावा जी श्रवणी असे माझी संस्कृतवाणी ते इकडे न पहावे. आस्मा स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्राचा. त्या महादंधुतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया माना सुज्ञाही अनमन काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आदरे भक्त परिसोत प्रथमाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नामा प्रथमोध्याय गोढा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.